नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
सौंदर्याशिवाय प्रियंकाचं काहीच कर्तृत्व नाही, भाजपचे बिहारचे मंत्री विनोद नारायण झा यांचं वादग्रस्त विधान.
सुंदर चेहरों के आधार पर इस देश के लोगों से वोट नहीं लिया जा सकता है। और यदि वो ऐसा सोचते हैं कि प्रियंका गांधी बहुत सुंदर है इसलिए वो राजनीति में आ गई तो सारा सीट जीत जाएंगे, इसलिए वो मुगालते में हैं। लोकतंत्र परिपक्व होने की ओर है भारत का, और ऐसे ऐसा निर्णय लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है, शुभ नहीं है। प्रियंका गांधी बहुत सुंदर हैं, इसके अतिरिक्त और उनकी कोई प्रतिभा मुझे दिखाई नहीं दे रही है। ना ही राजनीति में उनका कोई अनुभव दिख रहा है, ना ही अभी वो जिस उम्र में हैं सैंतीस अड़तीस, ज़्यादा ही उम्र में है, मुझे लगता है चौवालीस की उम्र में है वो, और इस उम्र में तक उनकी कोई राजनीतिक उपलब्धि मेरे सामने नहीं है। हाँ, सुंदरता है, भगवान ने उनको दी है, इस उपलब्धि को कितना भजाया जा सकता है।
जत तालुक्यातील भाजपामधील वाद चव्हाट्यावर. आमदार विलासराव जगताप निष्क्रिय आमदार, पक्षातून हकालपट्टी करा. भाजपचे जिल्हा परिषद सभापती तमनगोंडा रवी पाटील यांचा खळबळजनक आरोप.
त्यांना एक मानसिक स्थिती बिघडलेली आहे. कारण त्यांचं राजकीय अस्तित्व असं होतं की भारतीय जनता पक्षाकडून आमदार म्हणून निवडून येऊन भारतीय जनता पक्षाचं पक्षवाढीसाठी त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. मी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून पक्षाचा बॅनर प्रचार आणि प्रसार घेऊन पक्षाकडून मी एक तम्मनगौडा रवी न होता भारतीय जनता पक्षाचे एक प्रतिनिधी म्हणून जात असताना माझ्यावर वैयक्तिकरित्या टीका काढायचं, टीका करायचं, दम असेल तर राजीनामा दे आणि तुझं लायकी काय आहे आणि तुझं काय उंची आहे. आमच्या घराण्याच्या लायकीबद्दल बोलायचं असेल तर कैलासवासी आदरणीय सिद्धरामप्पा रवी पाटील हे जिल्हा परिषदच्या आधी लोकल बोर्डचे सदस्य होते. कैलासवासी राजाराम बापू पाटील त्यावेळी ते लोकल बोर्डचे अध्यक्ष होते.
परभणीत भाजप पदाधिकाऱ्यांची दादागिरी, गटविकास अधिकाऱ्याला घरात घुसून मारहाण. भंडारा गोंदियासह नागपूर जिल्ह्यात जोरदार गारपीट, शेतीमालाचं नुकसान, शेतकरी हवालदिल. मिरजेत वृद्ध दाम्पत्याच्या घरातून मोलकरणीने चोरलेले सोने पोलिसांनी केले जप्त, मोलकरणीला अटक.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते सांगली महापालिका क्षेत्रात विकास कामांची धूमधडाक्यात उद्घाटने. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनपट असलेला ठाकरे चित्रपट आज सर्वत्र प्रदर्शित. ठाकरेच्या फर्स्ट डे फर्स्ट शोला तुडुंब गर्दी. आंदोलन करण्यापेक्षा शेट्टींनी साखर विकत घ्यावी, सहकार मंत्र्यांचा राजू शेट्टींना टोला. तर भाजप सेना कोणत्याही परिस्थितीत युती होणार असल्याचंही केलं स्पष्ट. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रातील चव्वेचाळीस पोलिसांना राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर. आणि नाशिकमध्ये भर वस्तीत बिबट्याचा थरार, चौघांवर हल्ला, बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे.